Kupwad येथील मंगलमूर्ती कॉलनी परिसरात घरफोडी करून 23 तोळे सोने लंपास करून पोबारा केलेल्या सराईत चोरट्यास पोलिसांनी अटक केली. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने केली. चोरट्याकडून चोरीतील 5,31,000चा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. चोरट्याने चोरी केलेले दागिने त्याच्या घरामागील बाजूस असलेल्या मोकळ्या शेतात लाकडी पेटीत पुरून ठेवल्याचं पोलीस तपासात उघड झालं आहे. आकाश सतीश कवठेकर असं संशयिताचं नाव आहे. कुपवाड परिसरातील मंगलमूर्ती कॉलनीत राहणाऱ्या वैजयंता महादेव बेर्डे या दिनांक 9 मार्च रोजी कुटुंबियांसह परगावी गेल्या होत्या. त्या कालावधीत चोरट्याने बंद घराला लावलेले कुलूप तोडून आत प्रवेश केला. आतील कपाटातील रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने लंपास केले. याबाबत संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली होती. दरम्यान सोमवार दिनांक 11 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडील पोलीस पथकास घरफोडीतील संशयित आकाश कवठेकर हा शहरातील आपटा पोलीस चौकीनजीक असणाऱ्या पाण्याच्या टाकीजवळ येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी परिसरात सापळा लावला असता काही वेळाने एक युवक रस्त्याकडेला संशयितरित्या थांबलेला दिसला. पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने मंगलमूर्ती कॉलनीतील घरफोडी केल्याची कबुली दिली. चोरीचा ऐवज संशयिताने कुपवाड येथील तो राहत असलेल्या घराच्या पाठीमागे बाजूस असणाऱ्या मोकळ्या शेतात लाकडी पेटीत भरून ती पेटी पुरून ठेवल्याचं सांगितलं. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळांवर दागिन्याची पेटी हस्तगत केली. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने हा तपास संजयनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग केला आहे. Bureau report, SBN Marathi, Kupwad.